बोल कबीर. दुसरा फॅन्सी ड्रेसचा पाठवून द्या. झाशीची राणी, दुसरा झाशीची राणी ये इकडे.
एकदा गाणं सुरू होतं, सर्वांनी टाळ्या वाजवा, मुलांना प्रोत्साहित करा.
भाऊ तुला काय झालं, काय झालं, काय झालं मला सांग. ए झालं गेलं, लय झालं, लय झालं, वय झालं, आता थांब. कुणीतरी तुला छळलंय, मन लय चुरगळलंय, आतमध्ये लय जळलंय, तुला कसं नाही कळलंय. मन माझं लय गडबडलंय, धक्का बसला धडधडलंय, गडबडलंय, धडपडलंय, वाकर मारून बडबडलंय. मला येड लावलंय, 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 लावलंय. तिने येड लावलंय, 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 लावलंय. मला येड लावलंय.
लग्नाचा काय विचार म्हणते माझी आई, लग्नाचा काय विचार म्हणते माझी आई. अगं भरपूर आहेत पोरी, मला लग्नाची नाही आहे घाई. अगं भरपूर आहेत पोरी, मला लग्नाची नाही आहे घाई.
बाई, पागल झालाय का? बाई, काय प्रकार? बाई, पागल झालाय का? बाई, काय प्रकार? बाई.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे मुलांना. सगळ्यांनी टाळ्या वाजवायचं आहे. 15-20 दिवस ते प्रॅक्टिस करत होते कंटिन्यू.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
सगळ्यांनी टाळ्यांनी त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे.
उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा, तू कारण तू तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
पाऊस येतो, आतमध्ये या.
आराध्या फॅन्सी.
माझं नाव आराध्या आहे. मी आज बनलेली आहे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी रोजी झाला. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या मुलींच्या शाळेच्या पहिल्या मुख्य अध्यापिका होत्या. मुलगी शिकली, प्रगती झाली. धन्यवाद.
टाळ्या वाजवा, त्यांनी उत्कृष्ट मेसेज दिलेला आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं लहान मुलांचं, कारण लहान मुलांनी खरोखर ह्यावेळी एवढं योगदान देऊन सगळा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडलाय. डान्स कॉम्पिटिशन असू दे, फॅन्सी ड्रेस असू दे, फॅशन शो असू दे.
गॅस कमी करा तो. अमासी आंटी, अमासी आंटी कुठे?
आमासी.